आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
की खोरबाल कुमकुम सिंदूर गुलाल मुकुट युगल साचे मुंडन की कंठमाल विकसित लरु के प्रशाल स्फटिक जाल रुद्रमा नाद वेद स्वर सुसाद शंकर महाराजा तांडव नाचे यदि भोले महाराजा तांडव नाचे हे. असं हा धा दिलांग धा दिलांग वाजवा मोकळं वाजवा, काही लोड घेऊ नका. धा दिलांग धा दिलांग थितिकट थितिकट दिलांग धा दिलांग धा दिलांग थितिकट थितिकट दिलांग बाजत मर्दंग मधुरनाद वाजे. हा बाजत मर्दंग विष्णु कमर बांधे करवीणा धार नारद विसारदी किन्नर असंग किन्नर व गंधर्व सर्व चारण चरण सर्प सगर्भ धर्म अर्थ काम मोक्ष सोपरक्षयाचे बम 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 डमरू बाजे नाद वेद स्वर सुसाज शंकर महाराज तांडव नाचे यदि भोले महाराज आज तांडव नाचे हे. जटाटवी गलत जल प्रवाह पावितस्थले जले वलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिक डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरवै चकार चंड तांडव तनोतु न शिव शिव हे. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीच वल्लरी विराजमान मूर्धरी धगत धगत धगज्वलल्ललाटपट पावके किशोर चंद्रशेखर रति प्रतिक्षणं मम हे. पराधरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधु स्फुरद्दिगंत संतती प्रमोदमान मानस कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरास्पदी क्वचित दिगंबरे मनो विनोद मे तु वस्तु हे. अखंड सर्व मंगला कला कदंब मंजरी रस प्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम परांतकं पुरांतकं भवांतकं गजांतकांत कांतकं तमंत कांतकं भजे. हे कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. ॐ